तर हा व्हिडिओ आहे 25 डिसेंबरचा आणि 25 डिसेंबरला असतो माझा बर्थडे. तर पहिल्या दिवशी एक छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं आम्ही आणि त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आलेला आहे, तुम्ही तोसुद्धा बघू शकता. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर सकाळची सुरुवात दर्शनाने झाली आणि त्याच्यानंतर एक छोटंसं शूट होतं, ते शूट आटोपलं आणि त्याच्यानंतर दुपारी 2 वाजले होते म्हणून बाहेरच आज खायसाठी आलेलो. पुलाव घेतला होता, व्हेज पुलाव, आणि त्याच्यानंतर पापड होता, बस तो खाल्ला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मस्तपैकी आराम केला थोडा वेळ आणि खूप जणांचे मॅसेज होते, कॉल होते, सगळ्यांना रिप्लाय दिले आणि त्याच्यानंतर मस्तपैकी तयारी केली आणि हॉटेलसाठी निघालो. आणि यावेळेस मी गेली होती घरोंदा या हॉटेलमध्ये आणि इथे येण्यामागचं कोणतं कारण होतं, स्पेशल कारण होतं, तर ते सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये शेवटी पाहायला भेटणार आहे, ऐकायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे हॉटेल होतं आणि खूप स्पेशल असा माझा हा दिवससुद्धा होता.
नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. डायरेक्ट आत्ता मी तुम्हाला सकाळपासून संध्याकाळी भेटत आहे आणि आज आहे माझा बर्थडे आणि मी इथे रेडी आहे.
हॅलो,
साहेब आणि इकडे आहे येशू. आणि मी कशी दिसत आहे ते कमेंट्स करून नक्की सांगाल. हे आहे माझं बर्थडेचं लुक. आणि मला फोनसुद्धा आलेले की ताई प्लीज तुम्ही तुमचे बर्थडेचा जो काही ड्रेस घालत आहे, जे काही करत आहे त्याचे फोटो वगैरे शेअर करा आमच्यासोबत. तर आज मी खूप जास्त बिझी होती, त्याच्यामुळे फोटोज वगैरे शेअर करू शकली नाही. बट उद्यापासून सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर होतील. बहुतेक तुम्ही बघितलेलं असेल आतापर्यंत, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तोपर्यंत पोस्ट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील.
होऊन गेलेला राहतील.
<laughs>
कारण की सगळ्यात लास्ट, सगळ्यात म्हणजे टुडेच्या आजच्या ह्याच्यातला सगळ्यात लास्ट व्हिडिओ आजचा आहे, आताचा आहे.
तर मी व्हिडिओ 2 मिनिटासाठी थांबवला होता कारण ऑर्डर द्यायची होती. आणि आज आमच्या जेवणात स्पेशल असणार आहे आणि स्पेशल या हॉटेलमध्ये येण्यामागचं फक्त एकच कारण आहे,
अमरावतीतलं फेमस हॉटेल.
मेनू सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या मेनूसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. 2 मिनिटात नाही 5 मिनिटात तुम्हाला तो मेनू माहिती पडेल. आता सध्या मसाला पापड आलेला आहे, तो आम्ही खाणार आहोत.
मला सांगू दे, मेनू साठी स्पेशल आलेलो आहे आणि मेनू माहिती करून घेण्यासाठी कमीत कमी मला 10 ते 12 फोन करावं लागेल.
आणि बड्डे आहे बाई, आज व्हेजच खायचं आहे पूर्णपणे. हनुमानजी महाराजांच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात झालेली, त्याच्यानंतर शूट केलेलं आणि त्याच्यानंतर आम्ही खायसाठी गेलेलो बाहेर. परत आता घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो, आराम केला, तयारी केली आणि परत आता इथे या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. असाच आहे पूर्ण दिवस. आणि आज मी खूप जास्त खुश आहे कारण की अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी मला विश केलेला आहे आणि मला बिलकुलही वाटलं नव्हतं की यावर्षीचा हा जो बड्डे आहे तो एवढा स्पेशल होईल म्हणून. पहिले तर रात्री यशिका आणि यशिकाच्या पप्पांनी दोघांनी जे माझ्यासाठी स्पेशल गिफ्ट होते, त्याच्यानंतर केक होता आणि यशिकानी सुद्धा माझ्यासाठी ग्रीटिंग बनवलं.
ओहो, बापरे,
तेव्हाच रात्रीच खूप स्पेशल झाला तो बर्थडे माझा.
खरंच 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 तू आता सांगते.
हा. <laughs> आणि त्याच्यानंतर मी जेव्हा सकाळी उठली तेव्हा आम्ही दोघांनी पण स्टेटस वगैरे काहीच लावला नव्हता. बट जेव्हा मी सकाळी उठली तेव्हा किती 20 ते
अनपेक्षित कितीतरी फॉलोअर्स होते, त्यांनी पण मेसेज केलेले होते आणि
20 ते 25 जण होते की ज्यांचे मला कमेंट्स आलेल्या होत्या, हॅपी बर्थडे ताई, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणून. म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी शॉकिंग गोष्ट आहे ही. मागच्या वर्षीपर्यंत अशी गोष्ट होती की मला 2-4 किंवा जास्तीत जास्त 8-10 मेसेज यायचे, बट यावेळेस संख्या वाढलेली आहे. आणि आज सकाळ थकली मी <laughs> आणि माझी मान दुखत होती.
यावेळेस रिप्लाय देऊ देऊ थकली, झोपून गेली नंतर.
मी कमीत कमी 200 जणांना रिप्लाय दिले आणि हे फक्त मी व्हॉट्सॲपचे सांगत आहे तुम्हाला, पण फेसबुक, त्याच्यानंतर इंस्टाग्राम, सगळ्या ठिकाणी भरभरून कमेंट्स आल्या. तुमचं सगळ्यांचं एवढं प्रेम बघून खरंच मी खूप जास्त हॅप्पी आहे, खूप जास्त हॅप्पी आहे. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला म्हातारा होईपर्यंत असाच पाहिजे आहे. <laughs> आणि तुम्ही माझ्या बोलण्यावरून समजले असेल की मी किती हॅप्पी आहे. खरंच I am so happy. मला तुमच्यासारखे सगळ्यांसारखे लोक भेटले आणि माझी एवढी चांगली फॅमिली जी आहे तेवढी चांगली माझ्याजवळ फॅमिली आहे त्याच्यासाठी.
आणि तुमच्या सर्वांसाठी अजून एक गोष्ट गुड न्यूज आहे की <clears throat> आजच्या दिवशी पेजवर, आज 25 डिसेंबर रोजी फेसबुकच्या पूजागिरी पेजवर 5000 पेक्षा जास्त फॉलोअर्स झालेले आहे आणि फक्त 2 महिन्यात 5000, नवीन पेज आहे ते, फक्त 2 महिन्यात 5000 पेक्षा जास्त फॉलोअर्स झाले आहे. Thank you so much एवढा चांगला रिस्पॉन्स दिल्याबद्दल. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा 21,000च्या वर फॉलोअर्स झालेले आहे, तर त्यांच्यासाठी पण thank you.
तर सगळ्या गोष्टीचं सेलिब्रेशन होत आहे आज, बट छोटं छोटंसं सेलिब्रेशन आहे आमचं, जास्त मोठंवाला सेलिब्रेशन नसते. जेव्हा 50K होतील तेव्हा तुमच्या सगळ्यांसोबत मोठं सेलिब्रेशन करूया आपण.
मोठं सेलिब्रेट आणि भरपूर लोकांना आपण तेव्हा इन्व्हाइट सुद्धा करू, हे पण आम्ही मानस ठेवलेला आहे. तर बघूया केव्हा होतात तर, आणि तोपर्यंत तुम्ही सोबत राहा.
आणि हां, मी सांगते तुम्हाला, जेव्हा फेसबुकचं मी पेज ओपन केलं होतं तेव्हा मला बिलकुलही असं वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर त्याचे 5000 होतील म्हणून. पण मी जसं इंस्टाग्रामवर जेवढ्या जशा काही पोस्ट करत होते तशाच मी फेसबुकवर केल्या. त्याचा सगळा डिटेल व्हिडिओ मी टाकेल तुम्हाला की 2 महिन्यात मी माझं फेसबुकचं जे अकाउंट आहे ते कसं ग्रोथ केलं, त्याचा स्पेशल व्हिडिओ टाकेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा तशा. बट 2 महिन्यात त्याचे 5000 जो क्रायटेरिया असतो फेसबुकचा, ज्याला 5000 हे पाहिजेत, फॉलोअर्स पाहिजेत, तो कंप्लीट झालेला आहे. आणि 6 लाख, 6 मिलियन, 6 मिलियन वॉच टाईम पाहिजे, तो सुद्धा माझा कंप्लीट झालेला आहे. आणि आता पुढच्या महिन्यापासून मला कदाचित येऊ शकते, त्याच्यामुळं मी खूप जास्त हॅप्पी आहे त्याच्याहीमुळं. आणि झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या या बड्डेला. खूप सगळ्या गोष्टी मला खूप चांगल्या मनासारख्या भेटल्या, त्याच्यासाठी खूप जास्त खुश आहे. तर चला आता बोलून बोलून 4 मिनिटाचा व्हिडिओ झाला. आता जरा
यस, आणि अजून भरपूर गोष्टी बाकी आहे, अजून फोटोज काढणं बाकी आहे, क्लिक्स करणं बाकी आहे. तर चला बाय बाय.
पापड आमचं जरा नरम होत आहे.
तर इथे जेवण आलेलं होतं आणि हे आम्ही थाळी बोलवली होती, दालबाटी आणि रोडग्याची एक थाळी, अशा 2 थाळी बोलवल्या होत्या. आणि जेवण खूप टेस्टी होतं. मला जसं खायचं होतं, जसं पाहिजे होतं तसं सगळं मनासारखं जेवण भेटलेलं आणि मी खूप हॅपी होती सगळ्या गोष्टीसाठी. आणि यावर्षीचा बड्डे खरंच माझा खूप सुंदर झाला. मी आई गेल्यानंतर काही दिवस म्हणजे 2-3 वर्ष बड्डे नाही सेलिब्रेट केला. हे पहिलं वर्ष आहे माझं की मी यावर्षी बड्डे सेलिब्रेट केला, बट छोटासाच बड्डे सेलिब्रेट केला. मी केक आणू देत नाही यांना, म्हणून त्यांनी छोटे छोटे केक आणले होते.
केक आई गेली तेव्हापासून मी कटच करत नाही, बट यशिकाला खूप इंटरेस्ट होता आणि तिचं चालू होतं पप्पा आणा आपण असं करू तसं करू, म्हणून यशिकाच्या पप्पांनी रात्री आणला होता. आताही आम्ही इकडे यायच्या पहिले यशिकाचे पप्पा म्हटले की केक घेऊ, बट मी त्यांना म्हटलं नाही मी कापणार नाही आता नको, म्हणून मग आम्ही फक्त सिम्पली जेवण करायसाठी आलो. जेवण केलं, मनासारख्या सगळ्या गोष्टी झाल्या. परत एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर बाहेरच हे मसाला दूध होतं, दूध घेतलं मस्तपैकी आणि खूप छान पद्धतीने आजचा हा माझा बड्डेचा दिवस संपन्न झाला. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.